फॅटी लिव्हर म्हणजे तुमच्या लिव्हरचे सगळ्यात महत्त्वाचे सेल्स, हिपॅटोसाइट सेल्सची जागा जेव्हा फॅट घ्यायला लागतं आणि ह्या फॅटचं वजन आपल्या लिव्हरच्या वजनाच्या 5%पेक्षा जास्त होतं, तेव्हा त्याला फॅटी लिव्हर डिसीज असं म्हटलं जातं. ह्या फॅटी लिव्हर डिसीजचे दोन प्रकार असतात. एक आहे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आणि दुसरं नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. जे दारू पितात आणि त्यामुळे त्यांना फॅटी लिव्हर डिसीज डेव्हलप होतो, त्याला अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असं म्हटलं जातं. आणि जे दारू पित नाहीत तरीही त्यांना फॅटी लिव्हर डिसीज तयार झालं, तर त्यांना non alcoholic fatty liver disease असं म्हटलं जातं. आता हे non alcoholic fatty liver disease आहे, हे होण्यामागची सगळ्यात महत्त्वाची जी दोन कारणं आहेत, त्यापैकी एक म्हणजे वाढलेलं वजन आणि दुसरं म्हणजे डायबिटीस. ज्यांना डायबिटीस आहे अशांमध्ये दुप्पट चान्सेस असतात की त्यांना फॅटी लिव्हर हा डिसीज डेव्हलप होऊ शकतो. आणि या डायबिटिक पेशंट्सला जर फॅटी लिव्हर डेव्हलप झाला असेल, तर तो ग्रेड 1पासून ग्रेड 2 आणि ग्रेड 2पासून पुढे स्टिटोहेपॅटायटिस किंवा लिव्हर सिरोसिसपर्यंतही पुढे प्रोसीड होऊ शकतो. त्यामुळंच आपल्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवणं किंवा आपल्या वजन नियंत्रणात ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचे फॅक्टर असतात. आणि हे सगळं नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी आपल्याला आपला डाएट, एक्झरसाईज हे दोन सगळ्यात महत्त्वाचे फॅक्टर्स असतात. बरेचसे अजून फॅक्टर्स आहेत जे आपल्याला फॅटी लिव्हर डिसीज डेव्हलप करू शकतात, मात्र हे दोन जे फॅक्टर्स आहेत ज्यामध्ये तुम्ही तुमच्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये.